आहे. त्यामुळे या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं आता धबधब्याकडे वळू लागलेली आहेत. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. धुवाधार पावसामुळे बीड जिल्ह्यातील नद्या नाल्या ओसंडून वाहू लागलेल्या आहेत. मी सध्याला बीडच्या कपिलधारमध्ये उभा आहे आणि या ठिकाणी बघू शकतो की जो धबधबा आहे आणि या धबधब्यामध्ये प्रचंड प्रमाणात जे आहे ते पाणी ओसंडून पडताना पाहायला मिळत आहे आणि पर्यटक जे आहे ते मोकळ्या मनानं आनंद लुटताना पाहायला मिळतात. बीडच्या कपिलधार येथील हे संपूर्ण चित्र आहे. गेल्या 6 ते 7 दिवसापासून मे महिन्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आणि याच पावसाच्या दमदार हजेरीमुळे बीड जिल्ह्यातील बिंदुसरा प्रोजेक्ट असेल किंवा छोट्या मोठ्या नद्या असतील त्यांचे जे आहेत ते ओव्हरफ्लो होताना पाहायला मिळतात. आणि बीडमधील हा महत्त्वाचा मानलेला धबधबा म्हणजे बिंदुसरा इथून ज्या काही अंतरावरती कपिलधारचा धबधबा, या धबधब्यामधनं जे चित्र आहे ते आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं जे पाणी आहे ते खाली पडतंय आणि पर्यटक जे आहे ते आनंद घेताना पाहायला मिळतात. नक्कीच गेल्या 7 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळाला. बीड जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि याच पावसाचं चित्र आपल्याला सध्याला पाहायला मिळते पाठीमागं. Saam TVसाठी योगेश काशीद, कपिलधार.